बोला संत श्री गजानन महाराज की जय.
शेगाव मतदारसंघातील प्रवाशांच्या सेवेसाठी नवीन एस टी बसेस आता शेगाव आगारात दाखल झाल्या असून आज या बसेसचे लोकार्पण आज सौ अर्पणा संजय कुटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. संतनगरी शेगाव येथे राज्यभरातून भाविक भक्त येत असल्याने बस सेवा मंजूर करण्यासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी विशेष पाठपुरावा केला आणि आता बसेसचे लोकार्पण झाल्यामुळे समाधान वाटते. नवीन बसेस दाखल झाल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांचा प्रवास आता अधिक सुरक्षित, सोयीस्कर व वेळेवर होणार आहे. शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच नोकरदार वर्गाला रोजच्या प्रवासात मोठा दिलासा मिळणार आहे. भविष्यातही आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी अशीच तळमळ आणि सेवा अखंड सुरू राहील. त्यावेळी संतोष देशमुख, विजय भारतळक, ज्ञानेश्वर साखरे, राजेंद्र ढोले, राजेश अगरवाल, अशोक चांडक, कल्पनाताई मसने, अंजलीताई जोशी, चेतना खेते, संगीता आसरे, संगीता बेलोका, डॉक्टर अंजुषा परवीन, परिणीता कलोरे तसेच आगार व्यवस्थापक शुभांगी पवार, वाहतूक निरीक्षक महेश पाटील, शेगाव आगारातील चालक, वाहक, प्रवासी, नागरिक उपस्थित होते.
हम बैठे में बैठे हमारे दूसरा.
शेगाव आगारामध्ये पाच नवीन बसेसचं आज इथे पूजन झालेलं आहे. ह्या पाच बसेस आजपासून आपल्या इथल्या जनतेच्या सेवेसाठी हजर झालेल्या आहेत. त्याबद्दल मी महामंडळाचे समस्त या मतदारसंघातील जे प्रवासी आहेत त्यांच्या वतीने खूप खूप आभार मानते. या खरोखर या पावलामुळे आपल्या या मतदारसंघामध्ये एक विकासाला गती मिळेल अशी मी इथे आशा व्यक्त करते. धन्यवाद.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.